News Ahilyanagar चोवीस तास आम्ही बातमी नाही, सत्य दाखवतो.
Audio Jungle.
नमस्कार, मी मुकुंद गर्जे. आज सकाळी नारायण बाबा जाधव यांच्या घराशेजारी आज सगळ्या गोरक्षकांनी एका जिहादी वृत्तीच्या खाटकाची गाडी पकडली आणि गाडी पहा, अक्षरशः ती गाडी संपूर्ण पॅक बंद होती आणि त्या पॅक बंद गाडीमध्ये या समोरच्या गोमाता तुम्हाला दिसत आहेत. या गोमाता अतिशय क्रूर पद्धतीने त्यांनी बांधलेल्या होत्या आणि खरं तर तो कुरेशी समाज, जो खाटीक समाज आहे, तो महाराष्ट्रभर सांगत सुटतोय की आम्ही सगळा हा धंदा बंद केलाय, आम्ही खाटीक म्हणजे जे आमचं गो हत्याचं काम आहे आम्ही ते बंद केलंय, पण ते निव्वळ खोटेपणा आहे. कारण ते जिहादी वृत्ती यांच्या जो खाटीक आहे त्याच्या नालायकाला तो कधीही ते काम बंद करू शकत नाही. कुत्रं डुक्कर जसं घाण खायचं सोडत नाही तसं ते सुद्धा घाण खायचं सोडत नाहीयेत. ते त्यांचं जे कत्तल करा, गोमातेची कत्तल करण्याचं काम त्यांनी चालूच ठेवलेलं आहे. मी पाथर्डी पोलीस स्टेशनच्या पी आय साहेबांना विनंती करतो की याच्यात जो खाटीक दोषी असेल त्याच्यावर दोन तीन गुन्हे दाखल झालेले आहेत, त्याच्यावर मोकोका अंतर्गत कारवाई करा. आणि इथून पुढच्या काळामध्ये जसं शाहूगाव पोलीस स्टेशननी नगरपालिकेने तिथले जे कत्तलखाने आहेत ते उद्ध्वस्त केले, तेच तसंच आपल्या तिसगावमध्ये जे कत्तलखाने आहेत ते सुद्धा पी आय साहेबांनी आणि प्रशासनाने मिळून उद्ध्वस्त करावे अशी आमच्या सर्व गोरक्षकांची मागणी. जय गोमाता, जय श्रीराम.